गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट. चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट. तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट. सुख दुःख एकामेका वाटला.
मोठा आनंद पडतो.
गुरुजी बोलल्यानंतर गुरुजीच्या जी संकल्पना असते, गुरुजींनी माणसांना घडवण्याचं, मुलांना जी अशिक्षित मुलं असतात त्यांना काहीच समजत नसतं, त्यांना वळण देण्याचं काम गुरुजींच्या हातात आहे. त्याच्यामध्ये गुरु अटक गुरुजींच्या असा काही कौशल्य होता की ते मुलांना रितसर मार्गाला नेऊन सोडलेले आहे. आज आमच्या गुडेघरमध्ये गुरुजींच्या अटक गुरुजींच्या हाताखाली जी काही मुलं शिकली ते आज सुद्धा चांगल्या उद्योगाच्या लाईनमध्ये आहेत. आज त्यांचे शिष्य भरत वैराग म्हणून या ठिकाणी आले, ते चांगला एक आता गाड्यांच्या उद्योगामध्ये काम करतात. त्याच्या अनेक बाजूला आमचे उदय तांबेकर म्हणून आहेत, चांगला वेल्डिंग काम करून देतो. त्याच्या बाजूला आमचे संदीप आलेले आहेत, संदीप वैराग उत्कृष्ट कारागीर आहेत. आणि त्यांच्या बाजूला प्रदीप वैराग म्हणून आलेले आहेत, आमच्या गावचे. त्यांचे विद्यार्थी हे सुद्धा खूप म्हणजे ते गुरुजींचं एक काम करत आहे. म्हणजे आज आपल्याला समजवलं जातं विकास, विकास म्हणजे काय आहे. जर विकास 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 करून होत नाही, जर माणसा मुलं जर अशी घडली तरच आपला विकास होऊ शकतो. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
पाठीमागे आवाज येतोय.
असे छत्रपती शाहू महाराज अशा तमाम समाज सुधारक सुधारक देशभक्त, त्याचबरोबर क्रांतिकारक आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांना मी प्रथमतः वंदन करतो. विचार मंचावरील उपस्थित मान्यवर, अधिकारी वर्ग, अटक गुरुजी यांचे सर्व नातेवाईक, त्याचबरोबर आजच्या या सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे सन्मानित माझे गुरुवर्य सन्माननीय अटक गुरुजी आणि आमच्या गुडेघर मंडणगड तालुक्यातील गुडेघर गावातून आलेले सर्व माझे मित्र आहेत, त्याचबरोबर आमचे या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. सन्माननीय अटक गुरुजी हे माझ्या शाळेवर, आमच्या शाळेवर साधारणतः नऊ जानेवारी एकोणीसशे नव्वद रोजी रुजू झाले. त्यावेळी आमचे जे सर्व मित्र आहेत ते आम्ही साधारणतः चौथीमध्ये होतो आणि अटक गुरुजी ज्यावेळी आमच्या शाळेत हजर झाले त्यावेळेचा काळ अतिशय भयंकर असा काळ होता. कोणत्याही प्रकारची शाळेत सुविधा नव्हती आणि त्या कालखंडात अटक गुरुजींनी आमच्या शाळेचं रूपच बदलून टाकलं. शाळेची बाग तयार केली, पाण्याची सुविधा, त्याचबरोबर गावामध्ये शिक्षक निवास ही एक संकल्पना त्यांनी त्यावेळी तालुक्यात पहिली मांडली आणि आमचे ग्रामस्थ सन्माननीय शंकर कदम यांनी त्यांचा शब्द उचलला आणि आज आमच्या गावामध्ये दोन शिक्षकांना राहण्यासाठी सोय केली आहे. त्याचं सर्व जे मोल जातं किंवा ज्याची आपण किंमत जाते ते अटक गुरुजी यांना जाते, कारण त्यांच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये आज दोन शिक्षकांना राहण्याची सोय प्राप्त करून दिलेली आहे किंवा झालेली आहे. यानंतर शाळा आमची त्यावेळी एक इमारतीची होती, दोन वर्गखोल्यांची होती. आता मात्र आम्ही निश्चितपणाने सांगू शकतो की आमची शाळा एक इमारतीची आहे, पण तीन वर्ग वर्गखोल्या या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये आहेत आणि साधारणतः सतरा ते अठरा आजच्या आजची पटसंख्या पाहिली तर सतरा ते अठरा विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. त्याचबरोबर आम्हावरती ज्याने शिक्षणाचा प्रभाव टाकला आणि आम्हाला जे घडवलं त्यामध्ये
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला.